मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Maharashtra निवडणूक आयोगाने भौगोलिक क्षेत्राप्रमाणे नाशिक महानगरपालिकेची नव्याने प्रभाग रचना करावी. नाशिक महानगरपालिका निवडणुकीची शासकीय पातळीवर पूर्वतयारी जोरात सुरू आहे. प्रभाग रचना आणि त्यानंतर उमेदवारांची आरक्षण प्रक्रिया सुरू होईल. त्यापूर्वी भौगोलिक क्षेत्र विचारात धरून नव्याने प्रभाग रचना करण्यास काय हरकत आहे? कारण आता ही प्रक्रिया गुगलमुळे खूप सोपी झाली आहे. कारण पूर्वी काही दबंग राजकीय नेते मला पाहिजे तसा प्रभाग करून घेतला असा टेंभा मिरवत असे. आता नाशिक महानगरपालिकेचा लोकनियुक्त कार्यकाल दोन हजार बावीसला संपला. त्यामुळे कोणत्याही राजकीय पक्षाचा हस्तक्षेप होणे अशक्य वाटते. कोणत्याही प्रभागाची रचना करताना एका ब्लॉक पद्धतीने म्हणजेच नदी, ओढा, शंभर फुटी रस्ता यांना न तोडता प्रभागाची रचना असावी. त्यामुळे विकासाच्या योजना राबविणे सोपे जाते. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये जेव्हा नाशिक महानगरपालिकेची पहिली निवडणूक झाली त्यावेळी राजकीय हस्तक्षेप काहीच नव्हता. तशाच पद्धतीने महाराष्ट्र निवडणूक आयोगाने योग्य ते फेरफार करायला काय हरकत आहे? म्हणूनच आम्ही आजपासून सातपूर विभागातील आदर्श प्रभाग रचना कशी असावी याविषयीचा आराखडा नागरिकांसमोर सादर करीत आहोत. निवडणूक आयोग आणि निवडणूक अधिकारी या आराखड्याचा कितपत विचार करतील याविषयी माहीत नाही, परंतु त्यानिमित्ताने जनहितार्थ जनजागृती करणे, त्यासाठी काही सूचना करणे हा या बातम्यांचा उद्देश असेल. आपण आज प्रभाग क्रमांक नऊ आणि प्रभाग क्रमांक दहाचा विचार करूया. सध्याच्या प्रभाग क्रमांक दहामध्ये पिंपळगाव बहुला, पिंपळगाव मळे परिसर, प्रगती विद्यालय, छत्रपती संभाजीनगर, पवार संकुल, वास्तुनगर, अशोकनगर, जाधव संकुल, राज्य कर्मचारी वसाहत, रामनगर, निळकंठेश्वर नगर, कातकाडे नगर, लाहोटी नगर, समतानगर, सातपूर कॉलनीतील सातपूर कॉलनी ते अशोकनगर दरम्यानच्या रस्त्यापैकी वीस हजार वसाहत असा परिसर समाविष्ट आहे. तर प्रभाग क्रमांक नऊमध्ये श्रमिक नगर, शिवाजीनगर, ध्रुवनगर ते थेट गंगापूर गाव असा मोठा परिसर आहे. त्याऐवजी एकोणीसशे ब्याण्णवप्रमाणे प्रभाग रचना करण्यास काय हरकत आहे? एकोणीसशे ब्याण्णवच्या पहिल्या निवडणुकीमध्ये पिंपळगाव बहुला नाशिक महानगरपालिकेची हद्द ते गंगापूर गाव नाशिक महानगरपालिकेचे शेवटची हद्द असा दक्षिण उत्तर वॉर्ड तयार करण्यात आला होता. या वॉर्डला वॉर्ड क्रमांक अकरा असे नाव देण्यात आले होते. निवडणूक आयोग आणि अधिकाऱ्यांनी नव्या रचनेमध्ये पिंपळगाव बहुला गाव, मळे परिसर, प्रगती विद्यालय, वास्तुनगर, पवार संकुल, नागरे चौक, राधाकृष्ण नगर, स्टेट बँक परिसर, सात माऊली चौक श्रमिक नगर, कडेपठार चौक, जलशुद्धीकरण केंद्र, छत्रपती शिवाजीनगर, ध्रुवनगर ते बारदान फाटा असा एकच प्रभाग करण्यास काय हरकत आहे, जेणेकरून पिंपळगाव बहुला नाशिक महानगरपालिकेची हद्द अर्थात दक्षिण दिशा ते बारदान फाटा उत्तर दिशा असा एक स्वतंत्र प्रभाग, स्वतंत्र ब्लॉक तयार होऊ शकेल. त्यामध्ये शंभर फुटी रोड तोडून राज्य कर्मचारी, अशोकनगर, सावरकरनगर हा परिसर घेण्याची गरज पडणार नाही. नागरिकांनो, सन्मान मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपल्या सूचना जरूर चौऱ्याण्णव दोनशे बावीस चोपन्न आठशे पंच्याण्णव या व्हॉट्सअप क्रमांकावर लेखी पाठवाव्यात. पुढील भागात पाहूया नवा प्रभाग, नवी रचना. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.